वारंवार वीज पुरवठा खंडित होत असल्यामुळे उद्योजक हैराण झालेत. आम्ही गुजरातला स्थलांतरित व्हायचं का, असा उद्विग्न सवाल उद्योजकांनी विचारलाय. उद्योजकांची संघटना टिसाने महावितरणचे अधिकारी आणि उद्योजकांची बैठक गुरुवारी आयोजित केली होती. बैठकीला ठाणे, पनवेल, कल्याण, शहापूरच्या उद्योजकांनी महावितरण अधिकाऱ्यांसमोर आपल्या समस्यांचा पाढा वाचला. महावितरण अधिकाऱ्यांनी उद्योजकांच्या समस्या सुटत नाहीयेत, त्यामुळे काही उद्योजक इतर राज्यात जाण्याच्या तयारीत असल्याची खंत टिसा या उद्योजकांच्या संस्थेकडून व्यक्त करण्यात आली आहे.
आधीच महावितरण डिस्ट्रीब्युशन नेटवर्क कमकुवत आणि त्यात या फॉल्ट्समुळे वारंवार वीज पुरवठा खंडित होतो किंवा फ्लक्च्युएशन्स इतक्या होतात की आमच्या सेन्सिटिव्ह इक्विपमेंट्स खराब होतात आणि ते रिपेअर करायला लाखो रुपये लागतात. प्रोडक्शन लॉस होतो तो तो तर वेगळाच. यामुळे उद्योग एवढे त्रस्त झाले आहेत की काही काही लोक इतर राज्यांमध्ये स्थलांतरित होण्याचा विचार करत आहेत. वागळे इस्टेट MIDCला आज 63 वर्ष पूर्ण होत आहेत. एकेकाळच्या मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीजची जागा आज मोठमोठ्या IT पार्क्सनी घेतली आहे. त्यामुळे विजेची मागणी प्रचंड प्रमाणात वाढली आहे आणि याचा सगळ्याचा ताण डिस्ट्रीब्युशन नेटवर्कवर येत आहे. तसेच ठाण्यामध्ये होणारी रस्त्याची कामं, इन्फ्रास्ट्रक्चरची कामं याच्यामुळे MSEDCLची केबल्स डॅमेज होत आहेत. आधीच महावितरणचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क कमकुवत आहे आणि व या सगळ्या फॉल्ट्समुळे उद्योगांची वीज वारंवार खंडित होत आहे. त्याचबरोबर इतकं फ्लक्च्युएशन्स होतं की आमच्याकडच्या सेन्सिटिव्ह इक्विपमेंट्स खराब होतात आणि व त्या रिपेअर करायला लाखो रुपये लागतात. प्रोडक्शन लॉस होतो तो तर वेगळाच. या सगळ्या समस्या आम्ही महावितरणच्या अधिकाऱ्यांच्या समोर मांडल्या व आता सध्या नवीन आलेले CE Shri Sanjay Patil यांनी सकारात्मकता दाखवून याबद्दल लगेच लक्ष घालून उपाययोजना करतो असं आम्हाला आश्वासन दिलं आहे. त्यांच्याकडून काहीतरी परमनंट सोल्युशन निघण्याची अपेक्षा आहे. टिसा ही उद्योगांच्या भरभराटीसाठी नेहमीच तत्पर असते. हे वर्ष तर आमचं सुवर्ण महोत्सवी वर्ष आहे आणि जर का गव्हर्नमेंटनी आम्हाला चांगल्या पायाभूत सुविधा दिल्या तर आमचे उद्योग महाराष्ट्राच्या 1 ट्रिलियन इकॉनॉमीचं ध्येय नक्कीच साकार करतील.